आपण छाटणी कशी लेवाना तो तो व्हिडिओ आपला नकाच तुम्ही. आणि आज आपली जी छाटणी ती पुरी होई जायले बघू शकता तुम्ही. आणि जे झाड आहे आपलं तैवान पिंक पेरूना, कॅमेराला भाऊ थोडं जवळ इला का तुम्ही, अशा प्रकारे आपण छाटणी लिहिले बघू शकता. आणि झाड जे होतं कमीत कमी एवढी हाईट होती आणि आणि आपण त्याला डाऊन करेले आणि ते तुमच्या बडी व्हिडिओ माहिती सांगायला मी त्यामुळे प्रत्येक वेळा आपला सगळं गोड परिवारालाही सांगस. आपला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करल्या तसंच बेल आयकॉनला क्लिक केल्या कर करल्या म्हणजे त्यामुळे कसं आहे तुम्हाला मला परत परत सांगा ना काम बी नाही राहत. आणि आपला मागे कसं आहे खूप कामेच नाही खूप आई राहत आणि तरी बी टाईम काढीस आपला परिवारला आपण व्हिडिओ बनवणं बी काम करतस, एडिट पण आपल्याच करणं पडस, आपण काय कोण पण बनवायला जातच नाही. आणि दिनभर आपला जे कामेच ना व्हिडिओ राहते जे बी आपल्या ऑनलाईन टाकणं पडतात आणि त्यामुळेच आपल्या परिवारला पण आपण माहिती द्यावा प्रयत्न करतात. ते आहे दाखवू शकता तुम्ही यामा आपला फडे पुढे काढायचे आलेत अकरा बारा हप्ता निघजे आलेत तरी बी दाखा चालू जे तरी आणखी परत एक हप्ता आपले चेक करीले ना आडेबाडा त्या फुले पाहिले काडी कुडीस नाही मग पुल्ली प्रोसिजर काय करणे ते बी आपलं गोड परिवारला आपण व्हिडिओ मार्फत दाखवा प्रयत्न करतो. तरी आपला कॅमेराला भाऊ आपलं दकाडीच दादा थोडं झूम करी करी आपली जी छाटणी लिहिले ती छाटणी पण दकाडी दे. अशा प्रकारे आपण छाटणी लिहिले खूप काय टाइम लागणार व्यवस्थित फांद्या चेक करी करी खूप काय ब्रांचेस आणि फांद्या होत्या त्यामुळे चेक करी करी आपण जी मेन फांदी येतील व्यवस्थित कसं कट करा ना छोटेले कसं कट करा त्यामुळे आपले टाइम लागणार थोडा. आणि यावर पुढे प्रोसिजर काय राहते आपण प्रत्येक व्हिडिओमा सांगतच राहतो आपण सगळं गोड परिवारनी दखल आपण अशा प्रकारे छाटणी लिहिले. आणि मी तरी म्हणस आपला जो खांद्याचा शेतकरी दिनेश भाऊ याऊ वारंवार आपण ज्या कामे करत असती माहिती द्यावा ना काम करत तरी बी कोणतंही काम करत असताना आपला एक अनुभवी जो भाऊ होई तो भाऊ लायसीच आपण माहिती लिशी आपलं कामे करा ना, कारण कसं.